बघा, एका वस्तूची खरेदीची किंमत ही तिच्या विक्रीच्या किमतीच्या शेकडा 80 आहे, तर तिची विक्रीची किंमत खरेदी किमतीच्या शेकडा किती असा प्रश्न. लक्षात घ्या, एका वस्तूची खरेदीची किंमत तिच्या विक्री किमतीच्या शेकडा 80. लक्षात घ्या, विक्री किंमत मित्रांनो, वस्तूची विक्री किंमत 100 रुपये समजू. ओके, असे प्रश्न 100 ही संख्या गृहीत धरून सोडवत जा. वस्तूची विक्री किंमत 100 गृहीत धरू. आता खरेदी किमतीचं वर्णन काय गणितात? वस्तूची खरेदीची किंमत विक्री किमतीच्या शेकडा 80. आता विक्री किंमत 100 समजली, या 100चे शेकडा 80 किती होतात हो सर? 100 गुणिला 80 छेदस्थानी 100 ही अशी मांडणी करा. 100ला 100 कटले, उरले 80 रुपये, म्हणजे 100चे 80% 80 रुपये. 100चे 80% बराबर 80 रुपये ही असणार त्या वस्तूची लेकरांनो खरेदी किंमत. गणित तुमच्या लक्षात आलं का? खरेदी किंमत असणार 80 रुपये. आता गणित काय म्हणते? मुख्य प्रश्न असा, विक्रीची किंमत खरेदी किमतीच्या शेकडा किती? विक्रीची ही किंमत गृहीत धरलेली अंशस्थानी मांडा, मांडली सर. खरेदी किमतीच्या हे 80 खरेदी किंमत छेदस्थानी मांडा, शेकडा किती म्हणून इथं गुणीला 100 करा, केले सर. शून्याला शून्य गायब, लक्षात घ्या. आता बघा, बेचूक 8 बेपंच 10 आणि 4 गुणीला 25 म्हणजे 100 उरले 25 आणि इथं 5. हा गुणाकार म्हणजे लेकरांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. विक्रीची किंमत खरेदी किमतीच्या शेकडा 125% हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.